पण बनवलं जातं त्या जेवणासाठी इथे आग्नी पेटवला जातो तो अग्नी मात्र कुठल्याही काळी पेटीने कुठल्या लायटरने किंवा कुठल्या कशाने तो पेट श्रीसंत महादेव बाबा व मोतीराम महाराज या दोन महात्म्यांनी घालून दिलेली परंपरा खूप मोठी डोंगरपटातली परंपरा आहे या डोंगरपटातली परंपरा चालू असताना ज्यावेळेस मोतीराम महाराज माधवला हा सप्ताह पूर्वीचा पावसाळ्यामध्ये होता दसऱ्यामध्ये त्यावेळेस सर्व काही मंडळी पावसाळ्यात असल्यामुळं चुनून ते पे पेटू लागेल तर गुरुवर्य मारुती महाराज होते मोतीराम महाराज होते माधव होते तर भावांना मध्ये विचारलं बाबा पाऊस चालू आहे परंतु या ठिकाणी इसतो ते पेटत नाहीये सांगितलं पेटवायची गरज नाहीये दे हा इसतोच पेटलेला आहे खाली खोदून बघा गेली सव्वाशे वर्ष झालं या ठिकाणी परंपरा बाबांची बाबांनी सांगितलेली परंपरा आज त्यावेळी जगाचा जग परमात्मा अनुरंग परमात्मा या ठिकाणी अग्नीच्या स्वरूपामध्ये भेट देऊन दर्शन सर्वांना देतो येतो आता मग हे सव्वाशे वर्षापासून परंपरा सुरू तर याचा मान वगैरे कोणाकडे असतो आणि कशा पद्धतीने हे पेटवलं जात याचा मान याचा मान मा आमचे आदरणीय चुलते आ, बाबा विठ्ठल बाबा यांच्याकडे पूर्वीला मान होता त्यानंतर आमचे बंधू संभाजी विठ्ठल धैपे

स्वतः या ठिकाणी यावेळेस एक गुरुच्या काळामध्ये पात्र लावलेले राहायचे लावलेले पात्र राहायचे या ठिकाणी पंक्तीचे पात्र पूर्ण संपलं पात्र पण पंक्तीचे पात्र संपल्यानंतर काही लोक मंडळी बाबाईकडे गेले बाबांना सांगितलं बाबा आपले पात्र संपलेले आहेत आपण आता काय करायचं त्यावेळेस बाबांनी सांगितलं पात्र संपले नाहीत पात्र आहेत स्वतः जगनायक परमात्मा इथे परमात्म्यानं स्वतः या ठिकाणी होऊन ते पात्र देऊन पात्र तर सर्व आनंदले बाबांना दर्शन याच भूमीवर आहे कारण का भूमीचे मार्ग सांगित लव लव नाना आचार्य दोर अशा न्यायाप्रमाणे माउली सांगता त्या भूमीच महात्म्य चोर मोठे साधू होते साधू पशी संतापी देव संत देवाकडतात नाही देव होऊन संतांडे येत असतात जगाच्या कल्याण संताच्या विभूती देश कष्टविरोपकार देवापेक्षा सुद्धा संत श्रेष्ठ असतात देव सारावे परते देव संत पुजावे आरते त्याला लयाप्रमाणे देव स्वतः येऊन संतांना दर्शन देत असतात पर आता सामान्यतः जर बघितलं तर महाराष्ट्रभरामध्ये अखंड हरिणाम सप्ताह जे होतात हे सगळे सप्ताह सात दिवसांचेच असतात या ठिकाणी मोळवण गावामधला हा सप्ताह चौदा दिवसांचा का असतो महानिभूती भ्रमीभूत मोतीराम महाराज माधव बाबा या यांच्या नियोजनामध्ये हा त्यांच्या कृपा सुरुवात सात दिवसाचा हा हो सप्ताह होता ज्यावेळेस पूर्वीला बाबांना जाऊन एक शत बाबांनी सप्ताह सुरू करून एक शतक पूर्ण झालं त्यावेळेस किशन महाराज प्रचंडेकर यांनी सांगितलं आपल्याला एक वर्षाचा विना उभा करायचा आहे एक शतक पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेस एक वर्षाचा विना उभा केला ते महोत्सव सात दिवसाचा आणि हा महोत्सव सात दिवसाचा त्या वर्षपासून जी परंपरा पडली आज त्यागाईत ती परंपरा सव्वीस वर्ष झालं हा चौदा दिवसाचा आहे आणि त्याच्या अगोदर सात दिवसाचा हा अखंडाराम सप्पा होता या ठिकाणी अग्निसंत माधव बाबा मोतीराम महाराज यांच्या कृपाशीर्वादाने हा चालत असलेला नामचिंतन सोहळा हा चौदा दिवसाचा नामचिंतन सोहळा आहे या चौदा दिवसाच्या नामचिंतन सोहळ्यामध्ये सकाळी पहाटे चार ते सहा काकडा आरती होत असते त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण होत असत त्यानंतर गाता भजन रामायण धोपारती संध्याकाळी नामांकित महाराजांचे महाराष्ट्रातल्या कीर्तन होत असतात ही कार्यक्रमाची रूपरेषा आहे पुन्हा एक योगायोग बाबांना जाऊन गेली साठ वर्ष या वर्षी येणाऱ्या उन्नतीला पूर्ण होत आहे कारण मोतीराम महाराज गेले त्यावेळेस दंगेच्या काठावर मोतीराम महाराजांचे गुरुवारी जवळ होते ठाकूर बुवा त्यावेळेस बाबांना विचारलं मामा तुम्ही गेलात गुरुवारी मारुती महाराजांनी मोतीराम महाराज गेले परंतु तुम्ही कधी जाणार आहेत त्यावेळेस बाबांनी सांगितलं मला आताच जायचं नाही मला इथून क्षेत्र पंढरपूरला जायचे कार्तिकी वारीसाठी तिथून विश्वमाऊलींचा समाधी सोहळा करायचा आहे तिथून मला पंढरपूरला यायचंय माझे मालक खूप मोठे आहेत मोतीराम महाराजांतर तिला मालक आले ठाकूर बुवा माझे मालक खूप मोठे आहेत परंतु मला त्यांच्याकडे अंधेटवायचा आहे हो त्या न्यायाप्रमाणे बाबा पंढरपूरला गेले विषुमाऊलींचा समाधी सोळा गेला गुरुवर्य भास्कर महाराजांच्या त्याच ठिकाणी प्रवचनात बाबांनी त्यांचा ध्येय समर्पित केला बाबांनी शेवटचा अमन त्या ठिकाणी म्हणाला आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी सकाळ सांगावी विनंती माझी काळ वेळ झाला उभा पानुरंग वैकुंठ श्री रंग बोलावितो या न्यायाप्रमाणे स्वतः बाबांनी आपली भगवंताच्या चरणी ज्योत विलीन केली आणि पंढरपूरला त्या ठिकाणी बाबांचं साठ वर्ष झालं मंदिर नव्हतं त्या ठिकाणी त्या भूमीमध्ये ज्या ठिकाणी बाबांनी ठेवला त्याच भूमीमध्ये आज येणाऱ्या बाईस मे ते एकोणतीस मे वेळामध्ये परिसराच्या वतीनं अकरा गुंठे जागा घेतली होती त्या ठिकाणी जवळजवळ आज त्या गावात दोन कोटीच काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याच ठिकाणी बाबांचं अठ्ठावीस मे रोजी समाधी स्थापना बाबांची त्या ठिकाणी होणार आहे महाराष्ट्रातील कीर्तनकार भागवतकार संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी होणार आहे सर्व भाविकांना विनंती करतो आपण या सुद्धा कार्यक्रमास उपस्थित राहिले कारण पवित्र ते कुळ गोवनराव पावन तो देश जे हरीचे जन्म घेते या प्रमाण बाबांच खूप मोठ वयव संतांच काय वर्ण आपल्या सारख्यानं सारख्यान पुढे मस्त या ठिकाणी थांबतो रामकृष्णारी कुंडली ठर श्री ज्ञानदेव अग्नि संत माधव बाबा महाला संत माधव बाबा हा सुख सोहळा स्वर्गी नाही या नियमाप्रमाणे एक जाज्वल्य महाराष्ट्रात नाही देशभर ज्यांची ख्याती प्रसिद्ध झाली आहे असे अग्निसंत महादेव बाबा हा काय विज्ञान किंवा याच्या दोन्ही मध्ये काही हा अग्निप्रगट होतो किंवा नाही याची शंका बरेच प्रज्ञा लोकांनी घेतले पण हे एक जाज्वल्य आहे कि ते सांगी वांगी नाही सगळ्यांच्या समोर समोर हा अग्नि ज्या वेळेस बाबांनी पंढरपूर मध्ये दे, आपलं देहन केलं त्यावेळेस बाबांना एक जुने जाणते किंवा एक हुशार चार चोग हो म्हणले बाबा तुम्ही या अनपड जगाला किंवा आपल्या भक्तगणाला दर्शन कोण्या रूपाने देताल ही परंपरा काही माधव बाबाच्या आधी चालू नव्हती माधव बाबांनी सांगितलं की आपल्या महाशिवरात्रीनंतर नंतर महाशिवरात्री हे जे फाल्गुन अष्टमी आहे या ठिकाणी मी तुम्हाला अग्नीच्या रूपाने दर्शन देईल त्या तागायत ही दर्शनाची परंपरा चालू आहे आणि स्वतः बाबांचं दर्शन आता साडेनऊ वाजता अग्निच्या रूपाने सर्व भक्तांना होणार आहे कारण का की मोतीराम महाराजाचा आंबा प्रसिद्ध आहे तसं आमच्या माधव बाबाच हे आग्नी आग्नीच्या रूपाने दर्शन देतात ही सगळ्या भक्तांसाठी एक चोर्णक्षम आहे कारण का ज्यांना कुणाला काही शंका हे असते आणि एक ठराविक नाही आग्ने हा कुणाला पण दर्शन देतात आज इथं एखादा ठराविक व्यक्तीला ते दर्शन देतात असं नाही सकळांशी येथे आहे अधिकार महिला असो पुरुष असो वृद्ध असो किंवा लहान मुलं असो प्रत्येकाच्या एका नशिबाने हा त्यांना वादोबाबा अग्नीच्या रूपाने दर्शन